Indira is India, India is Indira. Congress पक्षाचे माजी अध्यक्ष डी. बरुआ यांनी दिलेला हा नारा. हा नारा त्यावेळेस दिला गेला जेव्हा भारताच्या राजकारणावर पूर्णपणे इंदिरा गांधी यांचं वर्चस्व होतं. हे वर्चस्व किती तगडं होतं याची झलक त्या नाऱ्यामधून मिळते. आता असाच एक नारा बारामतीमध्ये दिला जातोय, कारण ठरलंय माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक. प्रचंड प्रतिष्ठेची झालेली ही निवडणूक अजित पवारांच्या नीळकंठेश्वर पॅनलनं जिंकली. अजित पवारांच्या पॅनलनं शरद पवारांच्या पॅनलचा पराभव केला. चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांच्या पॅनलचा पराभव केला. अजित पवार स्वतः चेअरमन होणार यावर शिक्कामोर्तब झालं. पण या विजयानं अजित पवारांनी एक दाखवून दिलं, दादा is Baramati, Baramati is Dada. Ajit पवारांनी या एका विजयामुळं आपल्या बारामतीवरच्या होल्डवर कसं शिक्कामोर्तब केलंय त्याची ती स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात माळेगाव सहकारी कारखान्याचा निकाल काय लागला. 4 पॅनल रिंगणात असल्यानं आणि आत्तापर्यंतचं उच्चांकी 88.48% मतदान झाल्यानं निकालाची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. ही उत्सुकता वाढण्याचं आणखी एक कारण होतं, ते म्हणजे ब गटातून स्वतः अजित पवार उमेदवार होते. संस्थांचे प्रतिनिधी या गटातून संचालक निवडून देतात. इथं अजित पवारांचा सामना तावरेंच्या सहकार बचाव शेतकरी पॅनलचे भालचंद्र देवकाते यांच्याशी होता, जो अजित पवारांनी 101 पैकी 91 मतं मिळवत सहज आपल्याकडे फिरवला. अर्थात संस्थांचे प्रतिनिधी इथं मतदान करणार असल्यानं अजित पवारांचा विजय सोपा होता. टेन्शन होतं पॅनलचं काय होणार. त्यात पॅनल टू पॅनल वोटिंग न होता क्रॉस वोटिंग झाल्यानं नेमका फटका कुणाला बसणार याची चर्चा होती. त्यात मतमोजणीचा वेळही प्रचंड लांबला. पण सगळ्या चर्चांना छेद देत अजित पवारांच्या पॅनलनं 20-1 असा विजय मिळवला. तिसऱ्या नंबरवर राहिलेल्या शरद पवार गटाच्या पॅनलला 0 जागा मिळाल्या आणि मी चेअरमन होणार असा निर्धार करत निवडणुकीत उतरलेल्या अजित पवारांनी सामना जिंकला. नुसता जिंकला नाही तर सहकार बचाव शेतकरी पॅनलचे प्रमुख असणाऱ्या रंजन तावरेंचा 362 मतांनी पराभव झाला. पवार गटाच्या संचालकांची संख्या 0वर ठेवली. माळेगावमध्ये सबकुच दादा असं चित्र ठेवलं. आता अजित पवारांनी माळेगाव कारखान्यावर आपली सत्ता राखली असली तरी हा विजय कारखान्यापुरता मर्यादित नाहीये. हा विजय अजित पवारांची बारामतीमधली ताकद सिद्ध करणार आहे. दादा is Baramati, Baramati is दादा हे सिद्ध करणार आहे. असं म्हणायचं कारण म्हणजे या कारखान्याचं बारामतीमधलं महत्त्व. माळेगाव सहकारी साखर कारखाना हा बारामती तालुक्यात येतो. या कारखान्याचं प्रभाव क्षेत्र म्हणजे बारामतीमधली 37 गावं. साहजिकच या कारखान्याचा आणि बारामतीकरांचा वेगळाच जिव्हाळा. जवळपास 19,000 सभासद असलेल्या या कारखान्यामुळे कित्येक कुटुंब जोडली जातात. सहकारातल्या या ताकदीचा राजकारणावर पद्धतशीर इफेक्ट पडतो. त्यात या कारखान्याची ओळख राज्यात उसाला सर्वाधिक भाव देणारा कारखाना, त्यामुळं या कारखान्यावरच्या सत्तेचं मूल्य बारामतीच्या सत्तेच्या गणितात महत्त्वाचं. पण बारामतीकर विधानसभेला वेगळी आणि कारखान्याच्या इलेक्शनला वेगळी अशी भूमिका अनेकदा घेत आलेत. त्यामुळं यंदा अजित पवारांना विधानसभेला साथ मिळाली असली तरी माळेगावच्या कारखान्यात ही साथ निसटण्याची शक्यता होती. पण दादांनी मी स्वतः चेअरमन होतो अशी भूमिका घेतली आणि निकालाचं पारडं फिरलं. बारामतीकरांच्या जिव्हाळ्याच्या कारखान्यात अजित पवारांनी सलग दुसऱ्यांदा सत्ता राखली. दादा is Baramati, Baramati is दादा हे सिद्ध झालं, कारण दादांचा बारामतीमधला हा सलग दुसरा विजय. लोकसभेआधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडले. लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंच्या विरोधात अजित पवारांनी आपल्या पत्नी सुनेत्रा पवारांना मैदानात उतरवलं, पण हा डाव उलटा पडला. सुनेत्रा पवारांचा लोकसभेला पराभव झाला आणि विशेष म्हणजे बारामती विधानसभा मतदारसंघामधूनही त्यांना लीड घेता आलं नाही. बारामतीनं थोरल्या पवारांच्या बाजूनं कौल दिला. मग जेव्हा विधानसभा निवडणुका लागल्या तेव्हा अजित पवारांच्या विरोधात त्यांचे पुतणे युगेंद्र पवारांना शरद पवारांनी तिकीट दिलं. बारामतीत पुन्हा काका विरुद्ध पुतण्या असा सामना रंगला. यावेळी शरद पवारांनी पुन्हा सगळी ताकद लावली. पवार कुटुंबातले कित्येक सदस्य अजित पवारांच्या विरुद्ध प्रचारात उतरले. पवारांनी जुन्या विरोधकांशी, खास करून चंद्रराव तावरेंशी जुळवून घेतल्याच्या बातम्या आल्या. अजित पवारांचा पराभव झाला नाही तरी निसटता विजय होईल असंही बोललं गेलं. पण अजितदादांनी इथेही डाव फिरवला. त्यांनी बारामतीची विधानसभा निवडणूक जिंकली. नुसती जिंकली नाही तर 1 लाखांच्या फरकाने जिंकली आणि बारामतीच्या लोकांचा कौल आपल्याकडे असल्याचं दाखवून दिलं. बारामती विधानसभेचा गड राखल्यानंतर बारामतीमधलं महत्त्वाचं सत्तास्थान असलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सुद्धा अजित पवारांनी एकतर्फी जिंकली. सलग दोन्ही निवडणुकीत अजित पवारांसमोर कडवं आव्हान होतं. विधानसभेला लाटेची चर्चा होती आणि माळेगावच्या निवडणुकीवेळी क्रॉस वोटिंगची, पण परिस्थिती विरोधात जाईल अशी चिन्ह असतानाही अजित पवारांनी विजय खेचून आणला आणि बारामतीमधलं वर्चस्व सिद्ध केलं. आता कारखान्याची निवडणूक दादांनी स्वतः उमेदवार असल्याची आणि स्वतः चेअरमन पदाचा चेहरा असल्याची घोषणा केल्यानं प्रतिष्ठेची झाली. पण या निवडणुकीला एवढी प्रतिष्ठा मिळण्याचं आणखी एक कारण होतं. या निवडणुकीतला सामना. शरद पवार गटाचं पॅनेल या निवडणुकीत उतरणार नाही अशी चर्चा सुरुवातीला होती, पण युगेंद्र पवारांच्या नेतृत्वात हे पॅनल मैदानात उतरलं. दुसऱ्या बाजूला पवारांचे पारंपरिक विरोधक चंद्रराव तावरे यांनीही पूर्ण ताकदीनं आपलं पॅनल मैदानात उतरवलं. कष्टकरी शेतकरी समितीचं पॅनल सुद्धा मैदानात होतं, त्यामुळे सामना एकास एक न होता चौरंगी झाला. आता माळेगावच्या कारखान्याची ओळखच शरद पवारांचा कारखाना अशी, कारण शरद पवारांनी कित्येक वर्ष या कारखान्यावर आपला होल्ड ठेवला, अनेक बदल घडवून आणले, महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यात शरद पवारांचा बारामतीमधला बेस प्रचंड पक्का. त्यामुळं थोरल्या पवारांनी या निवडणुकीत फारसा रस घेतल्याचं दाखवलं नसलं तरी त्यांच्या गटाची ताकद दुर्लक्ष न करता येणारी. दुसऱ्या बाजूला चंद्रराव तावरे महायुतीमुळे सोबत असले तरी अजित पवारांचे कट्टर विरोधक. आता चंद्रू अण्णांची ताकद म्हणजे 1970 ते 2007 आणि 2014 ते 2025 ते 47 वर्ष ते माळेगावच्या कारखान्यावर संचालक, त्यातली 12 वर्ष ते चेअरमन. या कारखान्याची, इथल्या शेतकऱ्यांची नस पकडलेला माणूस. आणि इलेक्शन खेळायचा विषय निघालाच तर शरद पवार अजित पवार एकत्र असताना कारखाना दोनदा आपल्याकडे खेचून घेणारा मुत्सद्दी. त्यात चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांची भट्टी यावेळी परफेक्ट जमलेली. प्रचारातल्या आघाडीपासून सांगता सभेपर्यंत गणित ताकदीचं होतं. पण इरेला पेटलेल्या अजित पवारांनी बारामती सोडली नाही. अगदी छोट्या गटांच्या बैठका घेतल्या, सभांचा धडाका लावला, जातीय समीकरणं सुद्धा बसवली आणि इलेक्शन जिंकली. माणसं, यंत्रणा सरकारमध्ये असल्यानं आणि त्यातही उपमुख्यमंत्री असल्यानं दादांचा फोर्स मोठा होता, पण समोरचे दोन्ही विरोधक सुद्धा कसलेले पैलवान, त्यामुळे इलेक्शन सहज निघणारं नव्हतं. बारामती गटात शरद पवारांना मानणारा वर्ग होता, तर माळेगाव गट आणि सांगवी गटात तावरेंच्या पॅनलची ताकद होती. त्यामुळं क्रॉस वोटिंगची शक्यताही भरपूर होती. पण अजित पवारांनी या क्रॉस वोटिंगचा फटका आपल्याला बसणार नाही याची व्यवस्थित काळजी घेतली आणि क्रॉस वोटिंग झालं असलं तरी पॅनल टू पॅनल बाजी पलटवणं जमवलं. लक्षात घेण्यासारखा आणखी एक मुद्दा म्हणजे चंद्रराव तावरे, रंजन तावरे हे भाजपचे नेते. बारामतीमध्ये आपलं बळ वाढवणं भाजपला अजून जमलेलं नाही. माळेगावच्या निवडणुकीत पक्षाचा तावरेंना पाठिंबा असल्याची दबक्या आवाजात चर्चा झाली. अजितदादांनी प्रतिष्ठेच्या केलेल्या या निवडणुकीत तावरेंचा डाव बसला असता तर अप्रत्यक्ष फायदा भाजपलाही होता, पण पक्ष, गटांची ताकद या दोन्ही गोष्टी मोठ्या फरकानं मागे टाकून 20-1 अशी बाजी मारून अजित पवारांनी दादा is Baramati, Baramati is दादा हा मेसेज अगदी परफेक्ट दिला. रंजन तावरेंचा वैयक्तिक पराभव हा दादांनी भाजपलाही क्लिअरली दिलेला मेसेज आहे अशी चर्चा झाली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बघता माळेगाव कारखान्याची निवडणूक महत्त्वाची होती. इथं आलेली सत्ता साहजिकच आगामी निवडणुकीत बळ देणारी आहे, जे बळ आता अजित पवारांच्या पारड्यात पडू शकतं. त्यातही शरद पवारांसोबतच्या सामन्यात 1-1 असा स्कोर असताना अजित पवारांनी माळेगाव कारखान्याची इलेक्शन मारत स्कोर 2-1 वर आणलाय. पण शरद पवारांच्या गटाला कारखान्याच्या राजकारणातून बाजूला करणं, रंजन तावरेंचा पराभव करत तावरे गटाची ताकद मायनस करणं आणि फक्त आपणच टिकून राहणं दादांनी जमवलं. आता बारामती हा केंद्रबिंदू मानला तर सोमेश्वर, छत्रपती आणि माळेगाव असे तीन सहकारी साखर कारखाने महत्वाचे. आपल्या सोमेश्वर कारखान्यावर अजित पवारांचं होल्ड, बारामतीत छत्रपती कारखान्याची निवडणूक अजित पवारांनी जाचकांना आपल्याकडे घेत फिरवली आणि आता दोन ताकदवान विरोधकांना हरवून अजित पवारांनी आपलं निळकंठेश्वर पॅनल माळेगावमध्ये निवडून आणलं. त्यातही शरद पवारांच्या पॅनलचा पार सुपडा साफ झाला, तर तावरेंच्या पॅनललाही फक्त एका जागेवरच समाधान मानावं लागलं. अर्थात ही जागा दादांच्या एक हाती वर्चस्वाला थोडा धक्का देणारी आहेच, कारण हा एकमेव विजय झाला तो चंद्रराव तावरेंचा. ज्या चंद्रराव तावरेंच्या वयाचा मुद्दा अजित पवारांनी सभेत उपस्थित केला होता त्यांनी आपली जागा राखली, पण एकटे चंद्रू अण्णा निवडून आले असले तरी रंजन काकांसोबतच त्यांचं सगळं पॅनल मात्र पराभूत झालं. अजित पवारांनी स्वतःला चेअरमन पदाचा चेहरा घोषित केल्यावर बरीच टीका झाली होती. टीका करणाऱ्यांमध्ये आघाडीवर चंद्रराव तावरे होते. चंद्रराव तावरेंनी लावलेला जोर बघता डाव फिरणार अशी चर्चा सगळ्या बारामतीत होती. रंजन काकांनी तर अजित पवार गटाचे 20 उमेदवार निवडून आले तर राजकारण सोडेल असं विधान केल्याची चर्चा झाली. इतका आत्मविश्वास त्यांच्यावर होता. अजित पवारांनी याचं उत्तर 20 उमेदवार निवडून आणत दिलं. 20-1 असा स्कोर, चेअरमन पदाची जिंकलेली बाजी, यामुळं सबकुच दादा हे चित्र दिसलं. पहिल्या निकालात अजित पवार जिंकले तेव्हापासून शेवटचा निकाल येईपर्यंत बाजी पलटलीच नाही. 2015मध्ये शरद पवार आणि अजित पवारांच्या पॅनलचा तावरेंच्या पॅनलनं धक्कादायक पराभव केला. तेव्हा 5 वर्ष शरद पवार कारखान्यात आले नाहीत. इरेला पेटलेल्या अजित पवारांनी 2020मध्ये सत्ता परिवर्तन केलं आणि त्यानंतर शरद पवार कारखान्यात आले. आता इरेला पेटलेल्या अजित पवारांनी चेअरमनपद, माळेगाव कारखान्याची सत्ता आणि दोन्ही विरोधकांचा एकतर्फी पराभव हे सगळं गणित जुळवून आणलं आणि बारामतीतला सगळ्यात प्रतिष्ठित कारखाना सलग दुसऱ्यांदा जिंकत दाखवून दिलं, दादा is Baramati, Baramati is Dada.